भिवंडी तालुक्यातील बोरपाडा येथील श्रीधर तांदळे यांच्या घरी गेले 31 वर्षे गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा होत असतो. दरवर्षी ते काही ना काही विशेष विषयावर सुंदर सुबक आरास करत असतात. यावर्षी शाडूच्या मातीची गणपती मूर्ती बरोबरच ॲडव्होकेट तेजल श्रीधर तांदळे व त्यांचा भाऊ अल्पेश श्रीधर तांदळे यांच्या संकल्पनेतून त्यांनी आपल्या इष्टदेवावर श्रद्धा, भक्ती आणि समर्पित भाव कसा असावा या विषयावर अधोरेखित आरास केली. त्यामध्ये एका जंगलात तळ्याजवळ श्री राम लिहिलेले दगडाचे कुंपण असून त्यात नाग साप आहेत. बाजूलाच एक वटवृक्ष असून त्यावर अनेक पक्षी बस आपले घरटे बांधून राहत आहेत. अशा शांत संयमी ठिकाणी हनुमंत ध्यान करत बसले असून त्यांच्या शेपटीवर साक्षात प्रभू राम विराजमान आहेत असे मारुतीरायांना ध्यानात दिसत आहे. अशी ध्यानस्थ हनुमंतांची सुंदर मूर्ती बसवण्यात आली आहे. यातूनच त्यांनी संदेश दिला आहे की आपली आपल्या देवावर दृढ श्रद्धा भक्ती कशी असावी. सर्वत्र जसे हनुमंतांना प्रभू राम दिसत होते तसेच सर्वत्र आपल्याला भगवंतच दिसावा अशी भक्ती असावी.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी ॲडव्होकेट तेजल श्रीकला श्रीधर तांदळे. आज आमच्या घरामध्ये 31वं वर्ष आहे. हे गणपती बाप्पा आमच्या घरी आलेले आहेत. माझ्या भावाने अल्पेश श्रीधर तांदळे त्यांनी हा देखावा त्याच्या हाताने बनवलेला आहे. या संकल्पनेतून आम्हाला लोकांना हे सांगायचं आहे की माता सीतेचं जेव्हा रावणाने हरण केलं आणि त्याच्यानंतर प्रभू श्री रामांचा जो तिच्याप्रतीचा प्रेम आणि माता सीतेचा जे संयम आहे आणि मारुती राया त्यांचा प्रभू श्री रामांच्या प्रती असलेली भक्ती, समर्पण आणि याच्यातून जो संयम आणि भक्तीचा जो मेल आज लोकांमध्ये आपल्याला कमी दिसून येतो. कारण आपण पाहतो सगळीकडे भक्तीचा एक देखावा निर्माण केला जातो, पण देखाव्यातून कधी भक्ती आपण करू शकत नाही. ते समर्पण असलं पाहिजे, ते दिसलं पाहिजे. आणि आमच्या या देखाव्यातून आम्ही लोकांना ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय की कशा प्रकारे आपण लोकांना आपलं केलं पाहिजे. प्रभू श्री रामांना मारुतीरायांनी आपलं करून ठेवलं म्हणून ते शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहिले आणि तो संघर्ष इतका मोठा झाला की माता सीतेला मिळवण्यासाठी सर्वात मोठा सिंहाचा वाटा हनुमंतरायांनी मिळवला.